हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त आणि मजेत ना? मी अश्विनी तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर पहा, नेहमी मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग कसं करायचं हे सांगत असते, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपला नेक कशा पद्धतीने एकदम फिनिशिंगमध्ये रेडी करायचा आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, इथं मी एक इंचाची एक पट्टी घेतलेली आहे जी की आपण आपल्या नेकला अटॅच करून घेणार आहोत. तर बघा, ती समोरच्या साईडनं मी थोडीशी आतल्या साईडला फोल्ड करून घेतलेली आहे आणि पाव इंचाचं अंतर सोडून मी पूर्ण नेकला इथं एक टीप देऊन घेणार आहे. एकदम थोडं थोडं करून तुम्हाला ही टीप एकदम सुंदर अशी देऊन घ्यायची आहे. इकडच्या तिकडं अशी वाकडे तिकडे टीप तुम्हाला जाऊन द्यायची नाही, एकदम स्ट्रेट अशी तुम्हाला ही टीप देऊन घ्यायची आहे. एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती तुम्हाला इथं कट करून घ्यायची आहे. त्यानंतर पहा, इथं मी आतल्या साईडला असं घेतलेली आहे फोल्ड करून आणि बघा इथं आतल्या साईडला अशी घेतलेली आहे आणि आतल्या साईडनं पण एक मी थोडंसं पाव इंचाची फोल्डिंग आतल्या साईडला करून घेणार आहे आणि तिथूनसुद्धा मी एक टीप देऊन घेणार आहे. जर तुम्ही बिगिनर असाल तर एकदम केअरफुली ही स्टेप तुम्हाला करायची आहे. एकदम थोडं थोडं घेऊन तुम्हाला पूर्ण पट्टीला अशी एक टीप देऊन घ्यायची आहे जी की आपण आतल्या साईडला फोल्ड करून घेणार आहे. ही साईड जी आपण टीप आत्ता मारतोय ती साईड तुमची आतल्या साईडला फोल्ड होऊन जाणार आहे आणि वरच्या साईडला तुमची जी पट्टी आहे ती एकदम सुंदर आणि फिनिशिंगमध्ये दिसून येणार आहे. तर बघा, इथं मी पूर्ण पट्टीला अशी टीप देऊन घेत आहे. तर बघा, इथं आतल्या साईडला जे आपण एक्स्ट्राचा आतल्या साईडला फोल्ड केलेलं तिथंसुद्धा एकदम व्यवस्थित तुम्हाला ते आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि तिथं आपण टीप देऊन घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने मी इथं ही आपली जी टीप आहे ती पट्टी आहे ती इथं फोल्ड करून घेतलेली आहे पूर्ण पट्टी. तर बघा, इथं आपलं फोल्ड करून झालेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता बघा, ही अशा पद्धतीने टीप देऊन झाल्यानंतर बघा तुम्ही अशा पद्धतीने आतल्या साईडला जे आपलं एक्स्ट्राचं मार्जिन आहे त्याला असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर कट देऊन झाल्यानंतर ती पट्टी आहे ती आपण आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्याला एक कच्ची टीप देऊन घ्यायची आहे. तर मी इथं या ब्लाऊजला कच्ची टीप देऊन घेणार आहे, कारण मी नेहमी प्रत्येक ब्लाऊजला अशी हात शिलाई घालणार आहे, या ब्लाऊजलासुद्धा घालणार आहे. प्रत्येक ब्लाऊजला मी अशा पद्धतीने ते कच्ची टीप देऊन घेत असते आणि तिथे मी हात शिलाई करून घेत असते. हात शिलाई केल्या तुमचा जो ब्लाऊज आहे तो एकदम सुंदर आणि मध्ये रेडी होत असतो. त्यासाठी तुम्हाला नेहमी ब्लाऊजचं तुमच्या सौंदर्य हे नेहमी तुमच्या गळ्यामध्ये दडलेलं असतं. सो ब्लाऊजचा नेक आहे तो एकदम सुंदर असा आलेला आला पाहिजे तुमचा, यासाठी तुम्ही फिनिशिंगमध्ये तुमचा नेक रेडी करायचा असतो. कारण तुमचं जे ब्लाऊज आहे ते बघा इथं किती सुंदर फिनिशिंगमध्ये आपला हा ब्लाऊज आहे तो रेडी झालेला आहे. अगदी याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा इथं पट्टी दे जोडून घ्यायची आहे. तर या पट्टी तुम्हाला सांगते, ही पट्टी जी मी एक इंचाची घेतलेली आहे ती माझ्याकडे एवढी लांब नव्हती, सो मी छोटे छोटे तुकडे आहेत ते इथं कट करून घेतलेले आहेत आणि सर्व तुकडे मी तिरकस असे कट करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपला नेकचा जो फिनिशिंग आहे ते एकदम सुंदर यावं.
नेकचं सौंदर्य हे नेहमी आपल्याला इम्पॉर्टंट असतं, कारण ब्लाऊज पूर्ण ब्लाऊज कोण बघत नसतं, तर तुमचा नेक कसा रेडी झालेला असतो सगळ्यांचा तुम तुमचा नेक आहे तो तुमच्या तुमच्या ब्लाऊजचा जो नेक आहे त्याकडे तुमच्या सगळ्या सगळं लोकांचं लक्ष असतं. सो तुम्हाला नेक हा नेहमी फिनिशिंगमध्ये रेडी करून घ्यायचा आहे. इथं पट्टीसुद्धा जोडून घेतलेली आहे. पहा मी आता इथं आतल्या साईडला छोटे छोटे कट देऊन घेत आहे. कट दिले कट का देऊन घ्यायचे आहे याचासुद्धा तुम्हाला मी आता सांगणार आहे कट देण्याचं कारण. तर कट देण्याचं असताना आपण इथं राऊंड शेपमध्ये आपला नेक आहे तो आहे. सो बघा इथं आतल्या साईडला जेव्हा तुम्ही कापड जी पट्टी आहे ती फोल्ड करून घेता तिथे चुन्या वगैरे पडू नयेत किंवा तिथला पार्ट जेवढा आहे तो खेचला जाऊ नये, यासाठी तुम्हाला आतल्या साईडला नेहमी कोणत्याही शेपचा तुम्ही नेक रेडी करा तर तिथं तुम्हाला नेहमी आतल्या साईडला जे तुमचं मार्जिन असतं ते तुम्हाला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे असतात. तर बघा इथं मी छोटे छोटे कटसुद्धा देऊन घेतले आहेत. पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून टीप देऊन घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीनं मी अस्तरलासुद्धा मगाच्या व्हिडिओ मगाच्या पार्टला मी तुम्हाला दाखवलं नव्हतं, पण या पार्टला तुम्हाला दाखवते. तर घेतलं तर एकदम सुंदर गोष्ट आहे, एकदम फिनिशिंगमध्ये तुमचा नेक रेडी होणार आहे. तर बघा इथं आतल्या साईडला मी अस्तरला अस्तरला आतल्या साईडला मी टीप देऊन घेतलेली आहे. तुमच्या लक्षात आलं असावं मी कुठं म्हणत आहे ते. आणि हे बघा त्यानंतर ते टीप देऊन घेतल्यानंतर एकदम इझिली आपला आतल्या साईडला फोल्ड होत आहे. असं फोल्ड करून आपल्याला कच्ची टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा तुमचा नेक आहे तो तुम्हाला अशा पद्धतीने रेडी करायचा आहे. तुम्ही पायपिंगसुद्धा करू शकता, पण पायपिंगपेक्षा जास्त एकदम सुंदर असा अट्रॅक्टिव्ह आपला ब्लाऊज अशी हात शिलाई वगैरे घालून घेतल्यानंतर रेडी होत असतो. सो मी प्रत्येक ब्लाऊजला नेहमी हात शिलाई पट्टी जोडूनच हात शिलाई करून घेत असते. तर बघा इथं आता आपण एक्स्ट्राचा आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आता इथं बघू शकता किती सुंदर आणि फिनिशिंगमध्ये आपला हा जो नेक आहे तो रेडी झालेला आहे. आणि दोन्हीसुद्धा पार्ट एकमेकांवरती बघा इथं हुकलूक पट्टीसुद्धा जोडून घेतलेली आहे. आणि तुम्ही आता बघू शकता किती सुंदर असा हा आपला नेक आहे तो रेडी झालेला आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या स्वतःची.